स्त्रियांनी गुरुचरित्र वाचू नये किंवा स्त्रियांना एखादा मंत्र दिला जाऊ नये ना असं का म्हटलं जातं, याची कथा ना गुरुचरित्राच्याच पस्तीसाव्या अध्यायामध्ये आहे. आता तुम्हाला ही गोष्ट तर माहितच आहे की पूर्वी ना देवांचं आणि राक्षसांचं ना सारखं युद्ध होत असायचं आणि ह्या युद्धात ना जेवढे काही राक्षस मारले जात असत ना ते राक्षसांचे जे गुरु होते शुक्राचार्य हे संजीवनी मंत्राद्वारे ना त्या राक्षसांना पुनर्जीवित करत असत आणि यामुळे ना ती युद्ध संपायचं नाही. एकदा देवराज इंद्र ना देवांचे जे गुरु होते बृहस्पती यांच्याकडे जातात व त्यांना म्हणतात की जोपर्यंत या संजीवनी मंत्र एखादा व्यक्ती तीन वेळा ऐकणार नाही ना तोपर्यंत याची शक्ती त्या शुक्राचार्यांकडे नेहमी राहील. त्यामुळे तुमचा जो पुत्र आहे ना कच, याला त्या शुक्राचार्यांकडे शिष्य म्हणून पाठवा व त्याला हा संजीवनी मंत्र शिकायला सांगा. त्यावेळी बृहस्पतींचा पुत्र कच हा शुक्राचार्यांकडे जातो, तेथे देवांबद्दल वाईट साईट बोलतो, तो शुक्राचार्यांचा विश्वास जिंकतो व त्यांचा शिष्य बनून तेथे राहायला सुरुवात करतो. पण राक्षसांना हे नक्कीच माहित असतं की हा कच येथे संजीवनी मंत्र शिकण्यासाठी आलेला आहे आणि एकदा का याने जर संजीवनी मंत्र शिकला तर आपण संपलो. त्यामुळे राक्षस काय करतात, या कचाला ना बाहेर नेऊन मारून टाकतात. त्यावेळी ना त्याची शुक्राचार्यांची मुलगी येते देवयानी आणि ती शुक्राचार्यांना म्हणते की तुमच्या बाकीच्या शिष्यांनी ना या कच याला ठार मारून टाकलेला आहे आणि या कचाला जर तुम्ही पुन्हा जिवंत केला नाहीत ना तर मी स्वतःचा प्राण त्याग करीन. त्यावेळी शुक्राचार्य संजीवनी मंत्राद्वारे ना या कचाला पुन्हा जिवंत करतात. पुन्हा राक्षस त्याला घेऊन जातात, पुन्हा त्याला मारतात, पुन्हा देवयानी येते व शुक्राचार्यांना म्हणते की पुन्हा याला जिवंत करा. शुक्राचार्य त्याला पुन्हा जिवंत करतात. आता राक्षस काय करतात तर त्या कचाला घेऊन जातात, त्याचे तुकडे करतात, त्याला जाळून ना त्याची राख बनवतात व शुक्राचार्यांना ना मद्य पिण्याची सवय असते. ती कच याची राख ना ते राक्षस या शुक्राचार्यांच्या मध्यामध्ये टाकतात व शुक्राचार्यांना ते मद्य पितात. आता पुन्हा देवयानी शुक्राचार्यांकडे येते व त्यावेळी शुक्राचार्य तिला म्हणतात, हे बघ आता तो कच ना माझ्या पोटामध्ये आणि मी जर त्याला पुन्हा जिवंत केलं ना तर माझा प्राण मला त्यागावा लागेल. त्यावेळी ती देवयानी शुक्राचार्यांना म्हणते, बाबा तुम्ही मला संजीवनी मंत्र शिकवा, म्हणजे तुमचा मृत्यू झाल्यानंतर ना मी पुन्हा तुम्हाला जिवंत करू शकेन. ना इलाज जास्त शुक्राचार्य देवयानीला तो संजीवनी मंत्र शिकवतात आणि तो मंत्र शिकवत असतानाच ना शुक्राचार्यांच्या पोटातील कच तो मंत्र स्वतः ऐकून घेतो. आता कच जिवंत झाल्यानंतर ना देवयानी सगळ्यात मोठी चूक करते ते म्हणजे आपल्या वडिलांना ती जिवंत करत असताना तो संजीवनी मंत्र तीन वेळा मोठ्याने म्हणते आणि याच वेळी त्या मंत्राची संपूर्ण ताकद संपते. आणि याचमुळे असं म्हटलं जातं की स्त्रियांना कोणताही मंत्र देऊ नये. मग सगळ्यात मोठा मुद्दा हा की मग गुरुचरित्र का वाचू नये, कारण जे मेन गुरुचरित्र आहे ना संस्कृतमधील, यामध्ये ना अनेक मंत्र दिले गेलेत आणि हेच मंत्र स्त्रियांपर्यंत पोहोचू नयेत म्हणून असं म्हटलं जातं की स्त्रियांनी गुरुचरित्र वाचू नये. पण ते कोणतं, जे मेन संस्कृतमध्ये आहे ते. स्त्रियांना हे जे काही गुरुचरित्र कथासार आहे ना हे वाचू शकतात, कारण या गुरुचरित्र कथासारमध्ये ना एकही मंत्र दिलेला नाही. त्यामुळेच हे गुरुचरित्र कथासार ना स्त्रिया असू द्यात, लहान मुलं असू द्यात, लहान मुली असू द्यात किंवा पुरुष असू द्यात, सगळ्यांसाठी गुरुचरित्र कथासार वाचण्यासाठी चालतं. त्यामुळे गुरुचरित्र कथासार सर्वांनी वाचावं, काहीही प्रॉब्लेम नाही.